नमस्कार, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे मऊ रव्याचे लाडू. तुम्हालाही असे लाडू बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लाडूसाठी इथे मी साहित्य बरोबर मोजून काढलं आहे. त्यामध्ये चार कप बारीक रवा घेतला आहे. लाडू बनवण्यासाठी असा झिरो नंबर रवा आहे तो तोच आपल्याला घ्यायचा आहे. चार कप रव्यासाठी दोन कप आपण पिठी साखर घेतली आहे, एक कप साजूक तूप घेतलं आहे, काजू आणि बदामाचे काप घेतले आहेत, वेलची पूड घेतली आहे. गॅसवर एक जाड कढई किंवा जाड पातेलं ठेवून आपल्याला त्यावर हा रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला कढईमध्ये तूप न टाकता आपण तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवर रवा भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने रवा भाजल्यावर रवा छान फुलून येतो आणि लवकर भाजला जातो. लाडूसाठी आपल्याला बारीक रवाच घ्यायचा आहे, कारण जाड रव्याचे लाडू बनवले तर मग तो रवा दाताखाली कचकच लागतो, त्यामुळे बारीक रव्याचेच आपल्याला लाडू बनवायचे आहेत. रवा आपल्याला एकसारखा कालवत राहायचा आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपला रवा आता मस्त गरम झाला आहे. त्यामध्ये आपण मोजून घेतलेल्या तुपापैकी निम्मे तूप घालणार आहोत. लाडूसाठी तूप घालताना कधीही संपूर्ण तूप एकाच वेळेस घालू नका, जसं लागेल तसं यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तूप घातल्यावर रवा भाजायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण सुरुवातीला तीन ते चार मिनिटं रवा मस्त भाजून घेतला आहे. एकसारखा आपल्याला रवा कालवत राहायचा आहे, त्यामुळे रवा सगळीकडनं अगदी एकसारखा भाजला जाईल आणि आपले लाडूही मऊ मऊ पेढ्यासारखे तयार होतील. लाडूंचा रंगही त्यामुळे सुरेख येईल. हळूहळू रव्याचा रंग थोडा बदलायला लागला आहे. गॅस मंद ठेवून आता आपल्याला हा रवा भाजायचा आहे आणि एकसारखा कालवत राहायचा आहे. आता उरलेलं तूपही आपण यामध्ये घालणार आहोत. संपूर्ण रवा भाजायला आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटं मोजून लागतात. रवा भाजताना नंतर मात्र अजिबात गॅस मोठा करायचा नाही, अगदी मंद गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे, म्हणजे तो अगदी एकसारखा भाजला जाईल.
तुम्ही पाहू शकता आता आपल्या रव्याचा रंग बदलला आहे, हलकासा बदामी झाला आहे. खमंग असा आपल्याला हा रवा भाजायचा आहे, जेणेकरून लाडूंची चव खूप मस्त होईल. तुपावर रवा भाजल्याचा घमघमाट संपूर्ण घरामध्ये पसरला आहे. इथे मी मोजून वेळ लावली होती. बरोबर पंचवीस ते तीस मिनिटात मंद गॅसवर आपला हा रवा लाडूंसाठी अगदी व्यवस्थित भाजला जातो. रवा भाजताना नेहमी आपल्याला जाड कढई घ्यायची आहे, जेणेकरून रवा खाली चटकणार नाही. इथे आपण काजू बदामाचे काप घालणार आहोत, म्हणजे ते तुपासोबत व्यवस्थित भाजले जातील. आपण हा रवा नंतर मिक्सरमधून फिरवणार आहोत, त्यामुळे तुम्हाला जर काजू बदामाचे काप आत्ता घालायचे नसतील तर तुम्ही रवा मिक्सरमधून फिरवल्यावर मग घालू शकता. इथे मी तुपावर भाजले जाण्यासाठी काजू बदामाचे काप आधीच घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रवा भाजल्यानंतर मिक्सरला फिरवल्यानंतर ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील. आपल्या आवडीनुसार आपण इथे ड्रायफ्रूट्स घेऊ शकतो किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर नाही घातले तरीही चालेल. इथे भांड्यामध्ये एक चमचाभर तूप शिल्लक होतं, तेही मी आता रव्यामध्ये घालून घेतलं आहे. आपला रवा आता भाजला गेला आहे. यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. थोडी साखर आणि पाच ते सहा वेलदोडे खलबत्त्यामध्ये कुटून त्याची पूड करून इथे मी घातली आहे. साखर घालून वेलदोडे लवकर कुटले जातात. रवा भाजून झाल्यावरच आपल्याला वेलची पूड घालायची आहे. आता आपण गॅस बंद केला आहे आणि यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. लक्षात असू द्या, गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला पिठी साखर घालायची आहे. दोन कप पिठी साखर इथे मी घातली आहे. चार कप रव्याला दोन कप पिठी साखर अगदी योग्य असं प्रमाण आहे. मात्र जर तुम्हाला थोडं कमी गोड असे हे लाडू बनवायचे असतील तर पिठी साखर थोडीफार कमी केली तरीही चालेल. मात्र माझ्यासारखे छान गोड लाडू हवे असतील तर तुम्ही चार कपाला दोन कप पिठी साखर घालू शकता.
आपण गॅस बंद केलेला आहे. बंद केल्यानंतरच इथे पिठी साखर घातली आहे. रवा आणि पिठी साखर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठी साखरेच्या गुठळ्या आपल्याला ठेवायच्या नाहीत. त्यानंतर आपल्याला रवा एकसारखा अशा प्रकारे कढईमध्ये सेट करून घ्यायचा आहे. रवा गरम असल्यामुळे पिठी साखर त्यामध्ये चांगली विरघळून जाईल, एकजीव होऊन जाईल. इकडे आपण चमच्याने रवा व्यवस्थित सेट करून घेतला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास हे मिश्रण बाजूला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण पाहूयात रवा आणि पिठी साखर मस्त सेट झालेले आहेत, एकजीव झाले आहेत आणि कोमटही झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला दोन ते तीन वेळा हे फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू मऊ तयार होतील, रवा खाताना कचकच लागणार नाही. अशाच प्रकारे आपण दोन ते तीन बॅचमध्ये घेऊन हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिश्रण अजून पूर्णतः गार झालेलं नाही, किंचित कोमट असं हे मिश्रण आहे. आपण हे सर्व मिक्सरला फिरवून अशा प्रकारे एका मोठ्या परातमध्ये घेतलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण एका बाजूला करून थोडं दाबून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पूर्णतः गार व्हायला नको. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्सचे तुकडे लाडूमध्ये घालायचे असतील तर तुम्ही सुरुवातीला ड्रायफ्रूट्स न घालता अशा प्रकारे मिक्सरला मिश्रण फिरवल्यानंतर मग यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. वरून तुम्हाला सजावटीसाठी पिस्ता किंवा किसमिस लावायचा असेल तर आवडीनुसार आपण लावू शकतो. अगदी सहज आपले हे लाडू वळता येत आहेत. तुपाचं प्रमाण लाडूंमध्ये अगदी व्यवस्थित झालेलं आहे. लाडू खूप जास्त कोरडेही दिसत नाही आणि खूप जास्त त्यामध्ये तूपही आपल्याला दिसत नाही. चार कप रवा, दोन कप पिठी साखर आणि एक कप तूप अगदी योग्य असं प्रमाण लाडूंसाठी आहे. आपल्या आवडीनुसार लहान किंवा मोठे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. इकडे आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. आपण ते सर्व करून घेतले आहेत. अजून लाडू पूर्णपणे गार झालेले नाहीत. आपण एक लाडू फोडून बघूयात. अगदी मऊ, तोंडात टाकताच विरघळतील असे आपले हे रव्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत.
इथे आज मी हे लाडू कपाच्या प्रमाणात दाखवले आहे, मात्र प्रत्येकाच्या घरी मेजरमेंट कप नसतात, त्यावेळेस तुम्ही घरातील कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊन सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून हे लाडू बनवू शकतात. अगदी साधे आणि सोपे आहेत. तुम्हाला आजचे हे रव्याचे लाडू आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.